पूर्ण महाराष्ट्रात आणि अ, विशेषतः सांगली शहरामध्ये अ, छेडछाड पथक म्हणून एक पथक नेमलेलं आहे एस पी साहेबांनी, आय जी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, पोलीस महासंचालकांच्या मार्गदर्शनाखाली. अ, याच्यामध्ये आता जे लहान मुलं जे आहेत, अ, म्हणजे जास्त करून दहा बारा तेरा वर्षापासूनची जी मुलं आहेत, अ, त्या मुलांमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढले किंवा मोबाईलमध्ये जास्त गेम खेळणे, गेमला अडिक्ट होणे, अ, त्याच्यानंतर नशेचं प्रमाण वाढलं आहे, म्हणजे वेगवेगळ्या नशा. आता सांगलीमध्ये तर अ, मला जास्त दिसतं, ते जाणवतं काम करताना. अ, त्याच्यामुळं बऱ्याच प्रमाणात मुलांचं नुकसान होतंय. आणि याचं मेन कारण असं असतंय की पालक, शिक्षक आणि प्रशासन अ, तिघांचा मेळ असायला पाहिजे या गोष्टींसाठी. अ, म्हणजे पालकांनी लक्ष दिलं पाहिजे की मुलं कोणाबरोबर हिंडतोय, कुठं फिरतोय, काय करतोय, काय खातोय, फोन किती वेळ घेतोय, काय करतोय, त्याची सोबत काय आहे, संगत काय आहे. शिक्षकांनी शाळेच्या वेळांमध्ये शिक्षकांचं लक्ष असतंयच, शाळा चांगलीच आहे, स्टाफ चांगला आहे इथला, अ, मला पर्सनली माहिती आहे. अ, तर शिक्षकांचं पण लक्ष असतं काय आहे काय नाही, जे काय वावडं दिसत असेल, म्हणजे एखादी गोष्ट चुकीची आढळत असेल किंवा अ, बाहेर जाऊन टवाळकी करत असतील किंवा थोडंसं ॲरोगंट वागत असतील तर ते शिक्षकांच्या लक्षात येतं. आणि त्याच्यानंतर प्रशासनाचा भाग येतो, जेव्हा तुम्हाला अडचण येते किंवा आम्ही पण जाता येता आम्हाला सिव्हिलमध्ये फिरायला सांगितलं आहे एस पी साहेबांनी, जेणेकरून लक्ष ठेवता येईल मुलांच्यावर किंवा अशा गोष्टींच्यावर. तर आम्ही हा प्रशासनाचा भाग असा पालक, मुलं आणि शिक्षक हा तिन्हींचा मेळ आहे. आणि हा तिन्हींचा मिलाप जर झाला आणि तिन्ही संस्थांनी जर एकत्र व्यवस्थित काम केलं तर तुम्ही मुलं आपली गुन्हेगारीपासून किंवा चुकीच्या गोष्टींपासून बऱ्याच प्रमाणात वाचू शकतील. आणि सांगलीला आपल्याला चांगलं करायचं आहे, म्हणजे सांगली सुधारायची आहे आपल्याला. म्हणून आम्ही जवळजवळ आमच्या पोलीस ठाणे हद्दीमध्ये सव्वीस शाळां संस्था आहेत, प्रत्येक ठिकाणी आम्ही आमचे अधिकारी अंमलदार नेमलेले आहेत आणि त्या थ्रू हे काम चालतंय. अ, याच्यात मी थोडक्यात माहिती सांगते की नेमकं काम कशा प्रकारे असतं. तर काय झालंय, पोक्सो म्हणून एक गुन्हा आहे, दोन हजार बाराला आलेला आहे. द- लहान मुलांच्यावर काय अत्याचार होत असेल, जी मुलं अठरा वर्षाच्या खाली आहेत, अ, त्यांच्याबद्दल हा गुन्हा आहे. मग याच्यामध्ये एखादी मुलगी पण आणि मुलगा पण, कोणावर जरी अन्याय होत असेल तर दाद मागता येते. अ, यात आता काय झाले, नवीन प्रकार असा होतोय की बा दहा बारा तेरा वर्षापासूनची मुलं मुली रिलेशनमध्ये हे करतात, म्हणजे त्यांना रिलेशन काय असतं हे पण माहीत नसतं. पण अ, मुलं मुलां मुलींच्या मागं मुलं लागतात, मग मुलींना एका त्रास व्हायला लागला की मग ते घरी सांगितलं जातं, मग ऐकतच नाहीत. त्यावेळेला बऱ्याच वेळेला मुलीचे पालक काय करतात की चार वेळा पाच वेळा त्या मुलाच्या घरातल्यांना मुलाला समजावून सांगतात आणि ज्यावेळेला काहीच ऐकत नाही असं होतंय त्यावेळेला पोलीस स्टेशनला केस अ, त्यांना करावी लागते. मग त्यावेळेला परत आम्हाला तो मुलगा जरी लहान असेल अठरा वर्षाचा खालचा तरी पण आम्हाला त्याला घ्यायला लागते ताब्यात आणि त्याच्यावर कारवाई करायला लागते. मग कसं होतंय, जनरली असं होतं की ह्याच्यामध्ये मुलगीच्या घरातले पण आणि मुलाच्या घरातले दोघांना पण त्रास होतो. त्यांचं करिअर आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी पूर्ण डिस्टर्ब होऊन जातात. अजून एक दुसरी गोष्ट अशी आहे की सध्या सांगलीमध्ये जे गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं, याच्यामध्ये जे मोठे गुन्हेगार असतात ते लहान मुलांना, जे अठरा वर्षाचे खालचे मुलं आहेत त्यांना हाताशी धरतात. एखादं चॉकलेट देतो किंवा पैसे देतो, जेवायला देतो, असं काहीतरी आमिष दाखवतात आणि त्यांना गुन्ह्यामध्ये त्यांचा वापर करून घेतात. मग ते मोठे असतात, ते बाजूला राहतात, कारण ते ते सरळ सरळ यांचं सगळं नाव, बाकी सगळ्या गोष्टी इन्व्हॉल्वमेंट दाखवतात आणि मग मुलंही अडकतात विनाकारण. कमी वयामध्ये यांच्यावर गुन्हा दाखल होतो, पुढचं त्यांचं करिअरच फक्त डिस्टर्ब होऊन जातं. आणि सर्वसाधारण समज असा होतो पालकांचा की आमची मुलं काही यात जाणार नाहीत, आम्ही हे करतोय. तसं नसतंय. चांगल्या घरातली मुलं पण दिसत आहेत आता पोलीस स्टेशनला गुन्हेगारीमध्ये, मर्डरमध्ये असतील, जुगार असेल, ज्या पण काही गोष्टी आहेत त्या. तर पालकांनी हे लक्ष दिलं पाहिजे. आता यातले काही पालक असे असतील ते म्हणतील की आमची आम्हाला कंटिन्यू का आई आणि बाबा दोघांना पण काम करावं लागते, आम्ही लक्ष देऊ शकत नाही, आमच्यावर जबाबदारी आहेत, आमची परिस्थिती आहे. जरी तुमची परिस्थिती बेताची असली आणि तुम्हाला काम करावं लागत असेल तर तुम्ही मुलांच्यावर लक्ष ठेवणं गरजेचंच आहे आणि ते तुमचं कर्तव्य आहे. तर तुम्ही कसं लक्ष ठेवणार, तुमचं कामाचा वेळ किती आहे, घरातला वेळ किती आहे, त्याच्यामध्ये तुम्ही कसं लक्ष ठेवणार हे पालकांनी मिळून, आणि जिथं फक्त सिंगल पॅरेंट असेल म्हणजे आईचं आहे किंवा बाबाचं आहे असे असेल, त्यांनी बाकीच्यांच्या घरातल्यांची आपल्या जे जवळचे असतील, मावशी मामा मुलाचे भाऊबंद असतील, कोण पण असतील, यांची मदत घेऊन मुलांच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. कारण आज जर तुमचं मूल बिघडलं तर तुमचं मूल वाया जाणार आहे. शाळा आणि आम्ही एक तुम्हाला मार्गदर्शन देऊ, गायडन्स देऊ, त्यांचं चुकीचं काय होऊ नये म्हणून आम्ही सांगू, पण सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमचं मूल. तुम्ही एवढं राबताय, कष्ट करताय, सगळं करताय, पण तुमचं मूलच उद्या जर वाया गेलं किंवा चुकीच्या मार्गाला लागलं आणि त्याचं आयुष्य जर खराब झालं तर तुम्ही असं सांगून चालणार आहे का नाही नाही माझी परिस्थिती बेताची आहे, मला काम करणं गरजेचं होतं म्हणून मी लक्ष दिलं नाही, थोडं दुर्लक्ष झालं आणि मूल वाया गेलं. ह्याचा जबाबदार जरी तुम्ही व्यवस्थेला ठरवला किंवा तुमच्या परिस्थितीला ठरवला तर ते मुलाचं झालेलं नुकसान काय परत येत नाही. मग तुमच्या रोजच्या कामात, रोजच्या ह्याच्यात थोड्या ज्या गोष्टी ज्या गोष्टी गरजेच्या नाही आहेत ते तुम्हाला टाळता येतात. जिथं तुमचा एक्स्ट्रा वेळ जातो, जिथं तुम्ही वेळ वाचवू शकता, असा वेळ वाचवून तुम्ही मुलांच्यावर लक्ष दिलं पाहिजे. आणि मुलांना सांगायचं हे आहे की तुम्हाला कुठलीही अडचण आली, जर असं वाटलं की काय चुकीचा प्रकार व्हायला लागला आहे किंवा कोणतरी तुम्हाला टॉर्चर करत आहे किंवा अशा काही चुकीच्या गोष्टी होत आहेत किंवा तुम्हाला सांगत आहे बाबा काहीतरी गोष्टीचा आमिष देऊन एखादी गोष्ट चुकीची करायला लावत आहेत, तर तुम्ही एकशे बारा नंबरला फोन करायचा. एकशे बारा नंबर डायरेक्ट डी जी ऑफिसला नंबर जातो आणि तिथून तुमचं लोकेशन ट्रॅक होतं की तुम्ही कुठल्या एरियात आहात, कुठल्या लोकेशनला आहात. आणि त्या लोकेशनमधून मग तुम्हाला बीट मार्शल असे आमचे असतात, जे बीट मार्शल असतात ते प्रत्येक पोलीस स्टेशनच्या एरियामध्ये जिथं जिथंपर्यंत हद्द आहे तिथं तिथं माणसं नेमलेली असतात आणि ती माणसं तुम्हाला डायरेक्ट पाच दहा मिनिटात भेटतात. आणि त्याहून जरी काही नाही झालं तर तुमच्या मोबाईलला रिचार्ज जरी नसला तरी एकशे बारा नंबर टोल फ्री आहे. आणि सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे अंमलदार हवालदार जे नेमलेले आहेत त्यांनी प्रत्येक शाळामध्ये आपला नंबर वगैरे दिलेला आहे. माझा नंबरही आहे पाल सरांच्याकडे दिलेला आहे.
काही मुलांच्या बाबतीत काय अडचणी असतील, काही गोष्टी क्रिटिकल असतात, तर तिथं नाव पालकांचं किंवा मुलांचं नाव उघड केलं जाणार नाही. पण एखादी गोट घटना, अत्याचार काही गोष्टी होत असतील तर ते आम्ही संबंधित व्यक्तीला बोलवून त्याच्यावर कारवाई नक्की करू. त्याच्यासाठीच पथक नेमलेलं आहे. म्हणजे एखादी मुलगी असेल, कोणतर मुलगा खूपच अचानक खूपच त्रास द्यायला लागला, म्हणजे किती वेळा सांगितलं तर मागं लागते, शाळेचं असू दे शाळेच्या बाहेरचं असू दे, तरी आम्ही ते मुलीचं नाव पण ओपन करणार नाही, मुलांचं पण करणार नाही किंवा एखादा मुलगा आहे आणि त्याच्यावरच काहीतरी चुकीच्या गोष्टी होत आहेत तर आम्ही ओपन करणार नाही नाव. फक्त तुम्ही येऊन सांगा की तुमच्यावर काय अत्याचार होतोय किंवा काय तुमची अडचणी काय आहेत. त्या अडचणीसाठीच प्रशासन आहे आणि आमची नेमणूक जनतेच्या सेवेसाठीच आहे. त्याच्यामुळं कधी पोलिसांच्या विषयी घाबरायचं नाही किंवा एखादी गोष्ट अडचणीची असेल तर कसं येऊन सांगू असं म्हणायचं नाही. तुम तुम्ही शिक्षकांशी संपर्क साधा, शिक्षक आमच्याशी साधतील किंवा आमचं सांगली महानगर पालिका जी आहे त्याच्यासमोरच सांगली शहर पोलीस स्टेशन आहे. जर तुम्हाला काय वाटले अशी अडचण आहे तर तुम्ही येऊन संपर्क साधू शकता. आमचे सगळे अंमलदार अधिकारी सगळ्यांना सहकार्य करतात आणि तुमचे ऐकून घेतील जे काय आहेत आणि त्याच्यावर पुढं काय कारवाई करता येईल हे सगळं सांगितलं जाईल. त्याच्यामुळं मुलांनी पण लक्षात ठेवायचं आहे, चुकीच्या कुठल्याही गोष्टीला बळी पडायचं नाही. जर वाटलं त्यांना काय असं आहे तर पालकांना सांगायचं, शिक्षकांना सांगायचं आणि आमचे नंबर तुम्हाला दिलेलेच आहेत. काय अडचण वाटली तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद ऐकून घेतल्याबद्दल.